हॅलो, नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांना दिवाळी पाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा माझ्या. तर चला, बऱ्यापैकी काम जे आहे ते आवरलेलं आहे माझं. मशीनचं जे शिलाई काम होतं ते थोडंसं काम आवरलं ना तर थोडं रिलॅक्स वाटतं. आणि खूप जर का जास्त गर्दी असेल ना तर खूप लोड येतो आणि ताण पण येतो. त्याच्यामुळे ना आत्ता काम आवरलेलं आहे, फक्त आता ड्रेस अल्टरनेशनचं काम बाकी आहे. कारण का काही काही ज्या लेडीज आहेत ना किंवा मुली आहेत त्यांनी ना तयार म्हणजे रेडीमेड ड्रेस घेतलेले आहेत, तर त्याचे स्लीव्ह जोडणे, हाईट कमी करणे, हे सगळ्या अशा गोष्टी आपल्या चालू आहेत. तर मी आहे ना म्हणजे काहीसुद्धा स्वतःचं आवरलेलं नाही आहे. इवन मी आयब्रोज करायलासुद्धा गेलेली नाही आहे, एवढा मोठा सण असूनही दिवाळीचा. कारण का ह्या कामामुळे आहे ना म्हणजे आपल्याला असं वाटतं की एक झालं का दुसऱ्याला राग येतो आणि प्रत्येकाला हवं असतं. काही काही जणी अशा आहेत ना की त्यांनी 3-3 ब्लाऊज, 4-4 ब्लाऊज म्हणजे प्रत्येक फंक्शनला म्हणजे जेवढे दिवाळीचे 4-5 दिवस आहेत ना प्रत्येक वेळी एक नवीन नवीन साडी घालण्यासाठी ब्लाऊज शिवायला टाकलेले आहेत. तर त्याच्यामुळे लोड आलेला होता, पण आता फायनली सगळं काम जे आहे ते आटोक्यात आलेलं आहे आणि आता ड्रेस अल्टरनेशनचं काम चालू आहे. बाकीचे ब्लाऊज जे आहेत ते नंतर देणार आहे, तसं कस्टमरला आपण सांगितलेलं आहे. आणि ह्या वर्षी आहे ना भाऊबीजेच्याच दिवशी जाणं होणार नाही आहे, कारण का हे काम बाकी आणि मुलगी पण येणार आहे, त्याच्यामुळे म्हटलं आपण आहे ना शनिवार रविवार असं जाऊ असं माझं ठरलेलं आहे. तर बघू आता कसं जमतं आहे ते. तर मुलगी येणारा म्हणजे आता कधी येते तिच्या सवडीनुसार आणि जावयांच्या सवडीनुसार. ते डॉक्टर आहेत आणि मुलगी पण म्हणजे दोन हे डॉक्टरचा व्यवसाय सांभाळून सरपंच पद पण भूषवते, त्याच्यामुळे तिलाही खूप लोड आलेला आहे. आणि म्हणजे जास्त वेळ तिला थांबता पण येत नाही इकडं जर का आली तर. आणि दिवाळीच्या दिवसात आहे ना खूप आठवण येते माहेरची, कारण का आई वडील दिवाळी म्हटलं ना ते आईवडिलांची खूप आठवण येते, कारण का ते नसले ना तर हा सण अगदी सुना सुना. कारण का सारखे फोन चालू हो राहायचे माझ्या आईचे आम्हाला की कधी येणार आहे, कधी येणार आहे, कोणी सारवून घेतलं, कोणी भुई घेतली, कोणी काय केलं. आणि आता असं काहीच नाही आहे. तर भाऊ घर बांधतो आहे तिथे, तर तुम्हाला बघायला भेटणारच आहे आमचं घर. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि अचानक बघा सरप्राईज मिळालेलं आहे आपल्याला की आपली म्हणजे गाडी ओवाळायची तयारी अचानक झाली. कालपर्यंत त्यांचं नाही हा चालू होतं, म्हटलं हे काय नेहमीच असं करतात, गावात जातात येतात, यांचं काय म्हणजे खरं नाही आहे, चेष्टा पण करीत असतील, पण खरंच त्यांनी गाडी आणलेली आहे. आणि हे बघा मी इथे गाडी ओवाळते, बजाज चेतक गाडी आहे. तुम्हाला कलर कसा वाटला आमच्या गाडीचा नक्की कमेंट करून सांगा. मला ब्लॅक घ्यायचा होता, पण मग मुलाला हा आवडला की हा म्हणजे अनकॉमन कलर आहे, शक्यतो नाही हा कोणाकडे, म्हणून हा कलर त्यांनी आणलेला आहे. तर बघू आता ही म्हणजे कशी चालवता येते काय.
तर म्हणजे गाडी बिडी ओवाळली, पेढे पण आणलेले त्यांनी. इकडे कट्ट्यावर बसलेले जेवढे लोक होते, म्हणजे इथं दत्ताचं मंदिर आहे आणि तिथे बरेच म्हातारे कोतारे बसलेले असतात, त्यांना सगळ्यांना पेढे खायला बोलून आणलेलं आहे. त्याच्यानंतर वैभव आणि सपना, तर वैभव पण आलेला आहे इकडे बँगलोरवरून आणि त्याची सध्या नाशिकला चालू आहे त्याची ड्युटी, त्याच्यामुळे मग तो जवळ येतो, मग त्याचं कधी कधी तो घरी पण येत असतो. तर सपना उभी राहिली होती इकडे फोटोशूटला. सपनाला काही गाडी चालवता येत नाही, वैष्णवीला येते गाडी चालवता, ती आल्यावर चालवील आता. आणि मी पण ट्राय करील, मला जमती करेल. इथं फंक्शन वगैरे सगळे चेक करत होता मोठा मुलगा, त्याचे पप्पा बघत होते आणि तो मला स्टार्ट पण करून देत होता. आणि मी सांगत होते मामाने म्हणजे माझ्या भावाने पण अशीच घेतलेली, फक्त तिचा कलर ब्लॅक आहे, पण मी काही ती कधी हातात घेतलेली नाही आहे. बसलेली आहे तिथे जिन्यावरती सगळेजण.
तर मगाशी तुम्हाला दाखवायचाच राहिला. हा बघा, हा ड्रेस आपण तयार केलेला आहे. तर छोटं माप आहे खूप. बॅक साईडला टसल्स आहेत, मटका गळा बॅक साईडला आणि इकडे ना पानाचा गळा दिलेला आहे. आणि ह्याला आहे ना सलवारचा आपण इथे कपडा लावलेला आहे बघा. तर याचं आहे ना छाती घेर 30 आहे, कमर जे आहे ते 26 आहे आणि सीट घेर जो आहे ना तो आहे हिचा 34 इंचाचा. तर खूप छोटं माप आहे आणि सलवार जी आहे ती पटियाला केलेली आहे. तो झालेला आहे, प्रिन्सेस कटमध्ये होता आणि 38 साईजचा हा ब्लाऊज. बाही जी आहे ना ती अशी पफ स्लीव शिवलेली बघा. तर हा बघा, हा ब्लाऊज आहे ना फायनली झालेला आहे. तर आत्ता वाजलेले रात्रीचे किती वाजले आता मला बघावं लागेल इथे घड्याळ. तर हे बघा, 38 साईजचा हा ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कटमध्ये 38 साईजचा. तर मला आत्ता अजून एक ब्लाऊज कट करायचा आहे आणि नंतर मग मी तो सकाळी लवकर पहाटे उठून मी तो ब्लाऊज शिवणार आहे. तर हा ब्लाऊज आहे ना तयार झालेला आहे, म्हटलं चला तुम्हाला दाखवू. याला असं कटवर्क होतं आणि ही साडी आहे ना आपल्याचकडे घेतलेली आहे त्यांनी. तर आता बघू हे कस्टमर कधी घ्यायला येतं, तर तुम्हाला मी दाखवते किती वाजलेले आहेत आत्ता. आणि मग नंतर तेवढा एक कॉटनचा ब्लाऊज आहे, हा खाली दिसतोय ना पॅरेट कलरचा, तो शिवणार नाही आहे मी आता, लेट झाला असणार आहे. किती वाजले ते काय मी बघितलेले नाही आहे. तर आता जाऊन बघते मी, तेवढा कट करते, प्रिन्सेस कटमध्येच येतो.
तर डोळे लागले दुखायला आता. आणि उद्या भाऊबीज आहे, तर चला सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये भाऊबीजेच्या शुभेच्छा. चला आपण आता किती वाजले बघू.
तर हे बघा आमचं हॉलमध्ये घड्याळ आहे, तर त्याच्यात वाजलेले आहेत इथे 10:45. तर 10:45, आज तर 10:45 वाजले, रोज तर 1-1 वाजत होता. तर 10:45 वाजले. चला परत रूममध्ये जाऊ.
आत्ता बरोबर 10:45 वाजलेले, तर माझा ब्लाऊज होईल 10 मिनटामध्ये कटिंग वगैरे करून. त्याच्यानंतर मी इकडे शटर जे आहे ते पूर्ण खाली केलेलं नाही आहे, ते खाली करावं लागणार आहे मला. आणि अवतार बघा माझा, जागरणामुळे इकडं डोळ्यांची फार वाट लागली आहे आणि मी कशालाच गेलेली नाही आहे. आयब्रोज वगैरे मी काहीसुद्धा केलेलं नाही, अशीच्या अशीच फक्त कस्टमरची कामं देत राहिलेली आहे. तर चला हा ब्लाऊज मी आता कट करते. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. हा ब्लाऊज तयार झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवील. चलो, पसारा खूप पडलेला आहे तर थोडाफार आवरेल. आणि उद्या काय माझं जाणं होत नसतंय, मी काय उद्या जाणार नाही आहे. ब्लाऊज जे आहेत ते सगळे दिल्याशिवाय, ड्रेस होते ते अल्टरचे सगळे दिलेले आहेत. चला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. नाईट सगळ्यांना.